अखेर केंद्रीय मंत्रिमंडळानं आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिली आहे आणि 18 महिन्याच्या आत या आयोगाने आपल्या शिफारसी सादर कराव्यात आणि त्या शिफारसीच्या आधारे मग वेतन निश्चिती होईल. केंद्राचे 50 लाख कर्मचारी आणि जवळपास 69 लाख पेन्शनर या योजनेचे लाभार्थी आहेत, फायदा घेतील, त्यांच्या पगारी वाढतील. जानेवारी 25मध्ये वेतन आयोग स्थापन केला आणि 10 महिन्यांनी त्यांच्या कार्यकक्षा निश्चित केल्या आणि आत्ता परवा मंत्रिमंडळामध्ये मंजुरी दिली. बिहार राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर ही मंजुरी दिली अशी काही लोकांनी टीकाही केली. पण दर 10 वर्षांनी वेतन आयोगाला आपण शिफारसी करतो, आयोगाच्या स्थापना करतो, मंजुरी देतो. सातवा वेतन आयोग 2016ला लागू झाला आहे. 14 वगैरेला तो स्थापन झाला असेल, त्याच्या शिफारसी यायला वेळ लागले. आता या आठव्या वेतन आयोगामध्ये किती पगार वाढेल याच्या चर्चा, तर साधारण आकडेवारी 14 ते 18 टक्क्यापासून 30 ते 34 टक्क्यापर्यंत पगार वाढण्याची दाट शक्यता आहे. जे मध्यम क्षमतेचे जे कर्मचारी आहेत, मध्यम दर्जाचे, त्यांना सुद्धा 10 ते 15 हजार पगार वाढणार. आणि या पगारवाढीच्या निमित्तानं हे आठवा वेतन आयोग वेतन रचना करताना भत्ते, पेन्शन, महागाई भत्ता आणि याचा सगळ्याचा फेरआढावा घेऊन आपल्या शिफारसी सादर करेल. साधारणतः आता दरवेळेस केंद्राचा आयोग जाहीर झाला की राज्य राज्यामध्ये राज्य सरकारी कर्मचारी लगेच मागणी करतात की आता राज्यात लागू करा. आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये राज्य शासनाचे कर्मचारी तातडीनं ही मागणी करण्याची शक्यता आहे की आता आम्हाला केंद्र सरकारच्या धर्तीवर आठवा वेतन आयोग लागू करा, शिफारसी घ्या. आणि राज्य सरकारवर त्याचा दबाव येण्याची दाट शक्यता आहे. कारण आतापर्यंत केंद्राच्या वेतन आयोगाच्या शिफारसी राज्य सरकारनं त्याचा आधार घेऊन आपल्या स्वतःचा वेतन आयोग चालू केलेला आहे. आता महाराष्ट्रात अशी परिस्थिती आहे की लाडक्या बहिणीसारख्या ज्या योजना आहेत, आणि एवढी एकच योजना नाही, अशा अनेक योजनेमुळं महाराष्ट्र सरकारकडं पगारी देण्यासाठी पैसे असतीलही, पण गुत्तेदारांचे बिल देण्यासाठी मात्र नक्की पैसे नाहीत. अशा बातम्या फक्त समाज माध्यमावर नाही, प्रिंट मीडियावर, इलेक्ट्रॉनिक्स मीडियावर आपण स्वतः ऐकलेल्या आहेत. अर्थमंत्री वेळोवेळी सांगतात की काटकसर करायची. आत्ता प्राध्यापकाच्या भरतीसाठी सुद्धा त्यांनी थांबवलं आहे ते की आपल्याला थांबावं लागेल काही दिवस म्हणून. आणि त्यामुळे राज्य सरकारच्या जर आठव्या वेतन आयोगाचं जर पुन्हा मंजुरी द्यायची वेळ आली तर राज्य सरकारचं कंबरडं नक्की मोडल्याशिवाय राहणार नाही. आणि आत्ता या पूर परिस्थितीमध्ये जे काही ओला दुष्काळ, पावसामुळं झालेलं अतिवृष्टी, ह्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने आठव्या वेतन आयोगाचा निर्णय घेण्यापूर्वी संपूर्ण चर्चा आर्थिकदृष्ट्या तपासून पाहिल्या पाहिजेत. Aapla mann YouTube चॅनलमध्ये आठव्या वेतन आयोगाचा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि Aapla mann YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.